S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मामा भाच्याने केले युवकाला वाचवण्याचे प्रयत्न, मात्र ठरले असफल. युवकाचा दुर्दैवी अंत. सविस्तर वृत्त असे, सातपूर छत्रपती शिवाजीनगरमधील रहिवासी युवक निलेश निकम या युवकाच्या छातीत दुखू लागल्याने सातपूर औद्योगिक वसाहतीतील एका बड्या कंपनीजवळ तो जमिनीवर कोसळला. यावेळी बघ्यांची गर्दी तिथे जमा झाली होती, परंतु पुढे कोणीच सरसावत नव्हते. त्याचवेळी या ठिकाणी आलेले सातपूर राजवाड्यातील रहिवासी तेजस बर्वे आणि त्यांचे मामा भोलानाथ काळे यांनी त्या युवकाला लागलीच आपल्याकडे असलेल्या मोपेड गाडीवरती टाकून खाजगी दवाखान्यात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्याला तपासून सरकारी दवाखान्यात सांगितले. याच अनुषंगाने निलेश निकम यांची पत्नी या त्या ठिकाणी दाखल झाल्या आणि त्यांच्या पत्नीने त्यांना नाशिक येथील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्यास तपासून मयत घोषित केले. आजच्या या धगधगीच्या युगात माणूस एवढाही व्यस्त नसावा, जसे या घटनेतून समोर येते आहे की कित्येक लोक त्या युवकाजवळ असताना देखील कोणीच पुढे आले नाही. परंतु दोघा मामा भाच्यांचे कौतुक करावे तेवढे थोडेच, परंतु त्यांचे प्रयत्न हे असफल ठरल्याने ते दुःखी झाले आहेत. याबाबत बोलताना तेजस बर्वे यांनी अधिक माहिती दिली.
ते मित्र द- म्हणजे मी चाललो होतो मामांना घेऊन माळ्यातून आपल्या टापरिया मार्गे येत असताना तिथं एक अ, व्यक्ती पडलेला दिसले आणि ते ओळखीचे निघाले आणि ओळखीचे निघाल्यानंतर तिथं आपले भरपूर मित्रपरिवार उभा असताना त्यांनी अ, मी थोडी गाडी पुढे घेतल्यानंतर बघितलं की निलेश निकम हे तिथं अ, बेशुद्ध अवस्थेत पडलेले. मग त्याच्यानंतर मा तिथे चार पाच मित्रांनी बघितलं की मी स्वतः उभा असल्याने तिथे चार पाच मित्र आले व त्यांना आम्ही कांदा वगैरे नाकाला वगैरे लावण्याचा प्रयत्न केला, पण मग ते त्यात आम्ही अपयशी ठरलो. त्याच्यानंतर मग आम्ही त्यांना अ, जीवनज्योत हॉस्पिटलला घेऊन गेलो, पण जीवनज्योत हॉस्पिटलला डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे आम्ही कराड हॉस्पिटलला घेऊन गेलो. ला गेल्यानंतर कराड हॉस्पिटलला गेल्यानंतर त्यांनी सरकारी हॉस्पिटलमध्ये त- घेऊन जाण्यास सांगितले. त्याच्यानंतर त्यांच्या मिस अ, अ, मिसेसनी मिसेस आल्यानंतर त्यांचं त्या- ते सरकारी हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन गेले.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.